तालुक्यातील ठाणगाव बिटाचे पोलीस हवालदार हरिश्चंद्र गोसावी यांची नुकतीच सिन्नर पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदावर बढती झाली असून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. आपल्या समाजातील व्यक्तीचा पदोन्नतीचा आनंद साजरा व्हावा या उद्देशाने सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी त्यांचा यथोचित असा सत्कार करत मिठाईचे वाटप केले. मालेगाव येथील आझाद पोलीस ठाण्यातून हरिश्चंद्र गोसावी यांची सिन्नरला बदली झाली. सिन्नर पोलीस स्टेशनला त्यांनी तीन वर्ष सेवा केली आणि त्यांना ठाणगाव बीटची सेवा देण्यात आली. कोरोना काळातील त्यांची सेवा तसेच नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांना पोलिसी खाक्या दाखवत केलेली कामगिरी पाहता त्यांची नुकतीच सिन्नर पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदावर त्यांची बढती झाली असल्याने त्यांचे समाज बांधव बारगाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या औचित्यानिमित्त हरिश्चंद्र गोसावी यांचा सिन्नर येथे यथोचित असा सत्कार करून त्यांना मिठाईचे वाटप करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी सागर गोसावी, सार्थक गोसावी, आजीज शेख आदींसह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. एस सी एन न्यूज साठी अक्षय गायकवाड.